नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पोळ तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सांगाल तेथे जाऊ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूर ते नाशिक असा प्रवास करणार आहोत. चला मग मित्रांनो, करूया आपल्या मजेदार प्रवासाला सुरुवात. त्या अगोदर मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पंढरपूरवरून नाशिकला जाण्यासाठी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी सुटणारी पंढरपूर निजामाबाद ही गाडी उपलब्ध आहे. या गाडीने तुम्ही नांदेडपर्यंत येऊ शकता व नांदेड ते नाशिक डायरेक्ट ट्रेन उपलब्ध आहे. मित्रांनो, नांदेडवरून नाशिकला जाणाऱ्या सर्व गाड्यांची डिटेल तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, मी नांदेडवरून तपोवन एक्सप्रेस या गाडीने जात आहे. ही गाडी हजूर साहेब नांदेड, पूर्णा, परभणी, औरंगाबाद, मनमाड या मार्गाने नाशिकला जाते. मित्रांनो, ही गाडी नांदेडवरून सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी सुटते व नाशिकला सायंकाळी सहा वाजता पोहोचते. मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजून बत्तीस मिनिटे झाली आहेत आणि आपली ट्रेन ही अर्धा तास उशिरा नाशिक रेल्वे स्टेशनवरती पोहोचली आहे. मित्रांनो, मी आता नाशिक रेल्वे स्टेशनवरून नाशिकमधील सी बी एस ई या बस स्टँडवर जात आहे. या बस स्टँडवरून आपल्याला त्र्यंबकेश्वरला बस उपलब्ध आहेत. नाशिक रेल्वे स्टेशन ते सी बी एस बस स्टँडपर्यंत पर व्यक्ती तीस रुपये एवढे रिक्षा भाडे घेतले जाते. मित्रांनो, मी बस स्टँडवर आलो आहे आणि आपली त्र्यंबकेश्वरला जाणारी बस समोर उभी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची त्र्यंबकेश्वरला जाणारी बस आहे. मित्रांनो, ही ए सी बस आहे व या बसचे त्र्यंबकेश्वरपर्यंतचे भाडे पासष्ट रुपये इतके आहे. मित्रांनो, मी त्र्यंबकेश्वरला जाऊन वापस नाशिक बसस्टँडवर आलो आहे, कारण वीकेंड असल्यामुळे त्र्यंबकेश्वर येथील सर्व हॉटेल व धर्मशाळा, भक्तिनिवास फुल झाले होते. मित्रांनो, सिंगल व्यक्तीसाठी त्र्यंबकेश्वरला संत गजानन महाराज भक्ती निवास या ठिकाणी डॉर्मेटरी सोय उपलब्ध आहे, पण तेथे सर्व फुल असल्यामुळे इतर ठिकाणी सिंगल व्यक्तीला रूम भाड्याने मिळत नाहीत. माफ करा मित्रांनो, मी त्र्यंबकेश्वर येथील व्हिडिओ दाखवू शकलो नाही, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग कमी होती.
तर मित्रांनो, असा होता आपला पंढरपूर नाशिक हा प्रवास. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व व्हिडिओमधील कोणता पार्ट तुम्हाला आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, जो आहे नाशिक ते त्र्यंबकेश्वर. धन्यवाद.